खांद्यावरती आहे. हलक्या हाताने सिंगल परिपूर्ण केलंय.
एक रन.
स्टेप आउट केलाय, बिग हिट करण्याचा प्रयत्न थ्रू the कर्टन.
चार रन.
यावेळेस रॉंग वन टाकण्याचा प्रयत्न होता.
Wide ball.
इथे मात्र गतीचा वापर केला गेला. चेंज ऑफ पेस.
एक रन.
अजून पुन्हा एकदा स्टेप आउट करण्याचा प्रयत्न होता.
एक रन.
मधून केलं जात आहे. सचिन सरांना आपण तिथे पाहतोय. हॅट्स ऑफ सचिन सर आपल्याला.
एक रन.
शेवटच्या चेंडूवरती रोहन नावाचा मोठा झटका लागतो.
विकेट. Wide ball.
Step out केलाय, परंतु कुठेतरी प्रवीणच्या फळीला चेंडू स्पर्श झाला की आपण पाहतो प्रगती पथावरती आहे.
एक रन.
फुलर लेंथचा चेंडू, क्षेत्ररक्षक तिथे तैनात आहेत.
एक रन.
धीम्या गतीचा चेंडू, तिथे मात्र फुलर लेंथ, अजून एक चेंडू फरार.
चार रन. चार रन.
अजून एक चांगला फटका सोनील विश्वकर्माच्या.
चार रन.
इथे मात्र हलक्या हाताने फक्त दिशा दाखवली आहे. सेन्सिबल क्रिकेट म्हणावं लागणार आहे.
एक रन.
रनआउटची संधी आणि सुनीलला जावं लागणार आहे.
विकेट.
या टॅप करण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक तिथे आलाय.
एक रन.
सरळ बॅटीने खेळला स्ट्रोक, पुन्हा एकदा रनआउटची संधी, ओमीने मात्र बॅकअप दिलाय.
एक रन. विकेट आहे आताची.
विकेटचं पतन आपण पाहतो. थोडस फंबल आपल्याला पाहायला भेटलं.
एक रन.
हलक्या हाताने आपण टॅप करण्याचा प्रयत्न होता.
एक रन. वन डी.
इथे मात्र आपण पहिला चेंडू हलक्या हाताने अतुलने फक्त स्टेप आउट केलंय.
एक रन.
धुंडो धुंडो ये साजना नाहीये.
विकेट.
बॅकफुट वरती पंच केलंय, क्षेत्ररक्षक आहे तिथे, आल्या पावलाने माघारी आली.
विकेट.
साई पुन्हा एकदा गोलंदाजी मार्फत. रॉंग वनचा वापर झालाय, चेंडू अलॉंग the कार्पेट येतो आकड्यावर.
चार रन. एक रन.
याच्यात दुमत नाहीये, पण धावा झाल्यात. पुन्हा एकदा रॉंग वनचा वापर, फसवलं, चकवलं फलंदाजाला.
Wicket.
Dhananjay back to the pavilion. साईचे wrong one थोडस जज.
हलक्या हाताने खेळून करण्याचा प्रयत्न होता क्षेत्ररक्षक.
चार रन.
तिथे मात्र साई पहिलेच मन बनवलं होतं की या चेंडूवरती मी सॉफ्ट स्टेप आउट केलं.
एक रन.
क्षेत्ररक्षक आहे. पहिले चेंडूला कलेक्ट करण्याचा फुलांचा चेंडू यॉर्करचा वापर करण्याचा प्रयत्न होता.
एक रन.
फेकी थोडीशी वाईडी झाली आहे. प्रवीणने बॅकअप दिलं.
Wicket.
पुन्हा एकदा यॉर्करचा वापर,
विकेट.
धीम्या गतीचा चेंडूचा वापर तिथे करण्याचा प्रयत्न.
Wide ball.
अजून एक यॉर्करचा वापर, अजून एक Fuller length drive करण्याचा प्रयत्न होता.
Dot ball. Dot ball.
अजून एक ड्राईव्हचे प्रयत्न. प्रवीण चेंडू खाली आहे.
एक रन.
लावून अपील झाली आहे.
विकेट.
रोहन चिल्लय आउट. इथे मात्र अजून एक डॉट बॉल येणार आहे.
Dot ball.
मागच्या चेंडू नाहीये, फक्त रन नाहीये. ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली जाते. अजून एक रनआउटची संधी.
एक रन.
इथे मात्र पुन्हा एकदा रोहन चिल्ले
Wicket. Dot ball.
हलक्या हाताने खेळून काढले. तिथे सिंगल परिपूर्ण.
एक रन.
अजून एक झटका तिथे आपण पाहतोय.
Wicket.
रनआउटची अजून एक संधी.
Wicket.
Toss आणि तिथेच आपल्यापर्यंत नियम पोहोचवले जातील. स्विच हिट करण्याचा प्रयत्न.
Wicket.
Durgesh back to the switch हिटचा प्रयत्न.
Dot ball.
उपस्थिती आपल्यासोबत जोडली जाते. भारतच्या बाहेर सुद्धा, अर्थातच आखात्य देशामध्ये सुद्धा आदरणीय चंदूजी शेटे सरांची उपस्थिती आपण पाहतोय.
Wide ball. Wicket.
कालच्या उपस्थिती आपण पाहतोय. गुरुवर्य अनेक मोठ्या मोठ्या स्पर्धेमध्ये मराठीचा अर्थातच बाणाजी मैदानाच्या आतमध्ये आपण पाहिलं.
Wide ball. विकेट.
आपण पाहतोय एक चांगला सामना विजयी झालाय बंटीदादा पष्टी संघ.